आमदार शिवाजी पाटील यांच्या आवाहनाला रामपूर ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. रामपूर ग्रामस्थ व भाजप पदाधिकाऱ्यांनी मदत साहित्य केले सुपूर्द. धान्य, कपडे, रोख रक्कम देऊन पूरग्रस्तांना दिलासा.
सोलापूर, बीड, जालना आणि धाराशिव जिल्ह्यात झालेल्या भीषण अतिवृष्टीमुळे हजारो नागरिक बेघर झाले असून शेतपिकांचं आणि जनावरांचं मोठं नुकसान झालंय. या संकटग्रस्त बांधवांसाठी मदतीचा हात पुढं करण्याचं आवाहन चंदगडचे आमदार शिवाजी पाटील यांनी केलं होतं. त्यांच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत चंदगड तालुक्यातील रामपूर ग्रामस्थ आणि भाजप पदाधिकारी एक हात मदतीचा या अभियानाअंतर्गत पुढं सरसावले. रामपूर इथं ग्रामस्थ आणि पदाधिकाऱ्यांनी गावागावातून मदत साहित्य जमा करून पूरग्रस्तांसाठी सुपूर्द केलं. या मदतीत 9600 रुपयांची रोख रक्कम, 350 किलो तांदूळ, 50 किलो पीठ, 10 किलो डाळ, 15 किलो तिखट तसंच 300 साड्या आणि कपडे यांचा समावेश होता. गावातील महिला आणि ग्रामस्थांनीही मनापासून सहकार्य केलं. या उपक्रमासाठी सरचिटणीस राहुल देवण, राणबा ढेरे, अनंत शिवनगेकर, रत्नहार पाटील, सुनील देशपांडे, PM Arjunwadkar, Tukaram Yerolkar, Laxman Jadhav, Dattu Dewan, Uttam Patil, Kapil Dewan, Eknath Gawade, Demana Gawade यांच्यासह ग्रामस्थ आणि महिलांनी विशेष परिश्रम घेतले. गोळा केलेलं धान्य, कपडे, आवश्यक साहित्य आणि आर्थिक मदत प्रशासनाच्या माध्यमातून पूरग्रस्त भागात तातडीनं पोहोचवण्यात आली. आमदार शिवाजी पाटील म्हणाले, आपत्तीच्या काळात प्रत्येकाने मानवतेच्या भावनेतून पुढे येणं गरजेचं आहे. जसं कोल्हापूरच्या महापुरावेळी इतर जिल्ह्यांनी आपल्याला आधार दिला, तसंच आपणही या बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमामुळे चंदगड तालुक्यातून पूरग्रस्तांना मोठा दिलासा मिळाल्याची भावना व्यक्त होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.